The Daily Update News.
यवतमाळ शहरालगत असलेल्या लोहारा एमआयडीसीत तीन मजुरांचा मृत्यू. परिसरात असलेल्या एका दालमिलमध्ये डाळ साठवणुकीचे स्टोरेज पडल्याने तीन मजुरांचा मृत्यू झाला आहे, तर दोन मजूर जखमी झाले आहे. या घटनेतील एक मृतक मजूर हा वर्धा जिल्ह्यातील असून दोन मजूर मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. ही घटना आज मंगळवारी पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली आहे. भावेश कडवे राहणार वर्धा, मुकेश सुरेश काजले राहणार खंडवा मध्य प्रदेश, सुरेश काजले राहणार रामपूर खंडवा मध्य प्रदेश अशी मृतकांची नावे आहेत. तर दिलीप राहणार रामपूर खंडवा मध्य प्रदेश, करणसिंग धुर्वे राहणार रामपूर खंडवा मध्य प्रदेश अशी जखमींची नावे आहेत. लोहारा एमआयडीसी परिसरात मनोरमा जैन दालमिल आहे. या ठिकाणी डाळ साठवणुकीचे स्टोरेज मजुरांच्या अंगावर पडले. यामध्ये तीन मजुरांचा मृत्यू झालाय, तर दोन मजूर जखमी झाले आहेत. जखमींना रुग्णालयात भरती करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच लोहारा पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. तर पुढील तपास लोहारा पोलीस करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.